लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन, अहमदनगर जिल्हा सहकारी पतसंस्था स्थैर्य निधी संघ, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कोपरगाव आणि कोपरगाव तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरगाव तालुक्यातील सहकारी पतसंस्थांची आढावा बैठक, विचार मंथन व प्रशिक्षण शिबिराचे आयोजन स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण समता सहकारी सभागृहात कोपरगाव तालुका सहकारी संस्था सहाय्यक निबंधक नामदेव ढोंबळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. महाराष्ट्र राज्य फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, ज्योती नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन रवी काका बोरवके यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमाला अहमदनगर जिल्हा सहकारी पतसंस्था स्थैर्य निधी संघाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, नाशिक विभागीय सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष वसंत लोढा, राज्य फेडरेशनचे संचालक वासुदेव काळे, व्याख्याते दत्तात्रय खेमनर, सहकार अभ्यासक श्याम क्षीरसागर, कोपरगाव तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष राजेंद्र कोळपे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वरील मान्यवरांनी उपस्थित पतसंस्था संचालक मंडळ सदस्य यांना मोलाचे मार्गदर्शन केले आहे. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपाध्यक्ष ज्ञानदेव मांजरे तर सूत्रसंचालन तालुका फेडरेशनचे संचालक राजेंद्र देशमुख यांनी केले आहे. उपस्थितांचे आभार तालुका पतसंस्था फेडरेशन उपाध्यक्ष ज्ञानदेव मांजरे यांनी मानले आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सतीश निळकंठ, पोपट साळवे व समता पतसंस्था कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. या आढावा बैठक, विचार मंथन व प्रशिक्षण शिबिराला तालुक्यातील 60 पतसंस्थांचे 200च्या वर प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोपरगाव तालुक्यातील पतसंस्थांचा आढावा बैठक, विचारमंथन बैठक आणि प्रशिक्षण कार्यक्रम आज संपन्न झाला आणि कोपरगाव तालुक्यातल्या पतसंस्थांची सुदृढता वाढण्यासाठी, सक्षम होण्यासाठी सामुदायिकपणे प्रयत्न कोपरगाव तालुका फेडरेशनच्या माध्यमातून नूतन अध्यक्ष राजेंद्रजी कोळपे, उपाध्यक्ष ज्ञानदेव पाटील मांजरे आणि त्यांचे सर्व सहकार्य करणार आहेत आणि त्याला राज्य फेडरेशनच्या वतीनं आम्ही शुभेच्छा आहेत आणि राज्य फेडरेशन देखील कोपरगाव तालुक्याकडं या पुढच्या कालावधीमध्ये विशेष लक्ष देणार आहे. धन्यवाद.
आज कोपरगाव तालुका पतसंस्था फेडरेशनचे पदाधिकारी यांनी एक अतिशय सुरेख असा पतसंस्थांचा आढावा बैठक व प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केला होता. त्यास पतसंस्था कोपरगावातील पतसंस्थांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला आणि अतिशय चांगल्या वातावरणात पतसंस्थांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. तरी भविष्य पतसंस्थेच्या भविष्यातील वाटचालीस याचा निश्चितच फायदा होईल. सर्व आयोजकांचे, समता पतसंस्थेचे मी या निमित्ताने आभार मानतो व कोपरगाव तालुक्यातील सहकार चळवळ यापुढे भक्कम होईल अशी आशा बाळगतो.
पतसंस्थांना काय आव्हान कराल तुम्ही?
पतसंस्थांना मी असं आवाहन करेल की त्यांनी असे वेळोवेळी आयोजित होणारे प्रशिक्षण आहे यांचा निश्चित लाभ घ्यावा आणि त्यातून मिळणाऱ्या प्रशिक्षणाचा अवलंब आपल्या दैनंदिन कारभारात करावा असं मी त्यांना आवाहन करतो.